नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज मतदारसंघातील तरुण तडफदार युवा नेते माननीय विज्ञानदादा माने यांनी नुकतीच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, काँग्रेसचे नेते बाळासाहेब उर्फ विश्वजीत कदम यांची भेट घेतली. या भेटीची चर्चा मिरज मतदारसंघात जोरदार चालू आहे, कारण येणारी विधानसभा निवडणूक आणि स्थानिक नेते वरिष्ठ पातळीच्या नेत्यांशी गाठीभेटी चर्चा करताना दिसत आहेत. यातच आता युवा नेते विज्ञान माने यांनी विश्वजीत कदम यांची भेट घेतल्यामुळे अनेक चर्चांना उधाण आले आहे. याबाबत विज्ञान माने यांना विचारले असता त्यांनी सांगितले, मिरज मतदारसंघातील अनेक समस्यांबाबत मी राज्याचे माजी मंत्री विद्यमान आमदार विश्वजीत कदम यांची भेट घेतली आहे. ते पुढे बोलताना म्हणाले, मिरज मतदारसंघाच्या विकासासंदर्भात तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भातही चर्चा करण्यात आली. मिरज मतदारसंघातील सद्यस्थिती व समस्या याबाबत भेट घेतल्याचे त्यांनी सांगितले. मिरज मतदारसंघासाठी विज्ञान माने इच्छुक आहेत, त्यामुळे या भेटीला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.